आणि ज्या गा जागा शिंदे गटाच्या वाट्याला येतील आमच्या शिवसेनेच्या, त्या जागा लढण्याची आमची तयारी झालेली आहे.
नमस्कार, मी संतोष साबळे. आपण पाहत आहात letsup. बहुप्रतीक्षेनंतर आज जिल्हा परिषदचं आरक्षण जाहीर झालं आणि ज्याला की मिनी मंत्रालय संबोधलं जातं की गेल्या दोन तीन वर्षापासून हे जिल्हा परिषदची इलेक्शनाची प्रक्रिया प्रलंबित होती काही कारणास्तव, आज ती मोकळी होताना कुठेतरी दिसत आहे. त्याच अनुषंगाने आज आरक्षणाची सोडत सुटलेली आहे. माझ्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब नाना घुगे आहे. तर नाना, एकंदरीत आज आरक्षणाची प्रक्रिया पार पडली आणि तुम्ही ह्या इलेक्शन संदर्भात काय काय तयारी केली एकंदरीत पुढची?
जालना जिल्हा परिषदेची बऱ्याच दिवसांना प्रलंबित असलेली निवडणूक जाहीर झालेली आहे आणि आज जालना जिल्हा परिषदेच्या सत्तावन्न जागेच्या गटाची सोडत जिल्हाधिकारी आशिमा मित्तल मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली व सर्व जनतेच्या स साक्षीने इथं संपन्न झालेली आहे. त्यामध्ये शिंदे गटाची म्हणजे शिवसेनेची संपूर्ण तयारी या जिल्ह्यामध्ये निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी झालेली आहे. आमचे नेते सन्माननीय एकनाथराव व आमचे सन्माननीय उपनेते अर्जुनराव खोतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आता समोर आमच्या बैठका सुरू झालेल्या, कालपासूनच आम्ही बैठकीला सुरुवात केलेली आहे आणि आता आमची यु महायुती आहे. सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं की आपल्याला ह्या निवडणुका ज्या आहे की आपण केंद्रात युतीमध्ये लढलो, राज्यामध्ये युतीमध्ये लढलो आणि आता ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहे म्हणून आपण ह्याच महायुतीमध्ये लढण्याचा निर्णय शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. त्या अनुषंगाने आमची तयारी सुरू आहे.
एकंदरीत जालन्यामध्ये शिंदे गटाकडून किती किती जागा लढवल्या जातील?
आज रोजी तर शिंदे गटाची आमची पूर्ण सत्तावन्न जागा लढायची तयारी, परंतु तीन पक्ष आमचे महायुतीतले घटक पक्ष आम्ही एकत्र बसू, वाटाघाटी होईल, त्यामुळे नेते मंडळी ठरवतील आणि ज्या गा जागा शिंदे गटाच्या वाटाला येतील आमच्या शिवसेनेच्या त्या जागा लढण्याची आमची तयारी झालेली आहे.
एकंदरीत सर्वात पाहिलं तर भोकरदन आणि जाफराबाद तालुक्याबद्दल मी तुम्हाला विचारेन, ते जास्तीत जास्त गट जे आहे ते ओबीसीसाठी आरक्षण झाले, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, आता ही सोडत सर्वांच्या समोर झालेली आहे आणि एक लहान मुलीच्या हाताने चिठ्ठी काढून अत्यंत पारदर्शकपणे झालेली आहे. आता योगायोगाने त्या भोकरदन जाफराबादच्या चिठ्ठ्या एकामागे एक ओबीसी निघाल्या, त्या काही महिला झाल्या, काही पुरुषांच्या झाल्या, परंतु असं नाही की बदनापूरमध्ये एक जागा ओबीसीला सुटली, अंबडमध्ये दोन जागा ओबीसीला सुटल्या, मंठा मंठा परतूरमध्ये दोन जागा गेल्या. त्यामुळं ही संमिश्र प्रक्रिया आहे आणि हे प्रक्रियेला घेऊन आता या निवडणुकीला सामोरं जायचं आहे.
शिंदे गट म्हणून सनी तुम्ही आता जिल्ह्यामध्ये याच्यासाठी किती बैठका वगैरे कसे घेणार आणि कशी रणनीती ठरणार आहे?
आमची शिवसेनेची रणनीती ही ठरलेली आहे सन्माननीय खोतकर साहेब यांच्या ने मार्गदर्शनाखाली. आता सर्व शिंदे गटाची तयारी पूर्ण झालेली आहे, परंतु आता आरक्षण सोडत जाहीर झाले, निवडणूक महिनाभरावर येऊन ठेपलेली, म्हणून आता महायुतीच्या ज्या बैठका सुरू होणार आहे त्यामधून जो निर्णय होईल आणि समोर कसं जायचं त्यानंतर आम्ही जाहीर करणार आहोत.
निश्चितच आपण पाहिलं तर हे शिंदे गटाचे नेते जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब नाना घुगे यांनी सांगितलं की आम्ही पूर्ण ताकदीनिशी आम्ही जिल्ह्याच्या इलेक्शनमध्ये उतरणार आहोत आणि सर्व जागा जिंकण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. letsupp मराठीसाठी संतोष साबळे, जालना.